पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. नामदेवरायांचा एक पैलू जो सगळ्या वारकरी संप्रदायाने अनुभवलेला आहे, सगळ्या विश्वानं अनुभवलेला आहे. आमचे गुरुजी सांगायचे तो एक पैलू आहे, थोर अस्पृश्योद्धारक म्हणून जर कोण असतील तर ते नामदेवराय. अधिकारी समोरचा बघितला की तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या वर्णातला आहे याचा विचार नामदेवरायांनी कधी केला नाही. म्हणून म्हटलंय, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान. साधूची जात विचारात घ्यायची नसते. जात विचारणारी जात समाजामध्ये आली की समाजाचं वाटोळं होतं, लक्षात घ्या. म्हणून जात विचारणारी जात आधी बाजूला गेली पाहिजे आणि हिंदू धर्म संघटित झाला पाहिजे. जर आपण सगळे संघटित झालो तर फार मोठी शक्ती आपण निर्माण होऊ. म्हणून हा जातीवाद पहिल्यांदा नष्ट झाला पाहिजे. याकरता नामदेवरायांनी आता अशा एका व्यक्तीला दीक्षा दिली आहे, आपलंसं केलं आहे. त्यांचा अधिकार संप्रदायामध्ये श्रेष्ठच आहे. त्यांचं नाव आहे संत श्रेष्ठ चोखोबाराय. आमचे सद्गुरू गुंडा महाराज म्हणतात की ब्राह्मणांनी ज्यांच्या घरी मोळी व्हावी असा आमच्या चोखोबारायांचा अधिकार आहे. अहो, वर्ण जाती पंथ काय घेऊन बसलात? भक्ती करण्याचा अधिकार सगळ्या जीवांना आहे. अकराशे ब्याण्णव नंतरचं युग हे क्रांतिकारी युग म्हणवलं गेलं, लक्षात घ्या. आणि म्हणावं लागेल त्याला क्रांतिकारी युग, कारण अनेक संत त्यावेळेस प्रगटले. अकराशे ब्याण्णव नंतर, नामदेवरायांनंतर अनेक संत प्रगटले. ज्ञानोबाराय आहेत, गोरा कुंभार आहेत, सावतामाळी आहेत, जनाबाई आहेत, चोखोबाराय आहेत, कबीर महाराज आहेत, राकाबंका आहेत, यासारखी थोर संतांची मांदियाळी प्रगटलेली आहे. म्हणून नामदेवरायांनी आता ते दिव्य कर्म हाती घेतलेलं आहे. चोखोबारायांचा अधिकार श्रेष्ठच होता. पंढरीला राहत असताना महिपती महाराज म्हणतात, ढोरं ओढण्याचं काम त्यांच्याकडे होतं. विठुरायानं ज्या जातीमध्ये जन्म दिला, ज्या कुळामध्ये जन्म दिला, तिथं कर्तव्य कर्म करत होते. त्यांची पत्नी सुद्धा तेवढीच सामर्थ्य संपन्न होती, श्रेष्ठ भक्त होती. आणि पंढरीत वास्तव्याला असल्यामुळे अखंड नामस्मरण कानावर पडायचं.
आणि त्यांनी असं ऐकलं होतं की नामदेवरायाच्या हातचं देव जेवलेलं आहे. ज्ञानोबारायादिक संतही नामदेवरायांना भेटायला येतात, नामदेवरायांचा अधिकार मोठा आहे, हे सगळं त्यांनी ऐकलं होतं चोखोबारायांनी. आणि एकदा चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये नामदेवरायांचं कीर्तन उभं राहिलं होतं. कीर्तनाला नामदेवराय उभे होते. चोखोबारायांना वाटलं दूर बसून ते कीर्तन आपण ऐकावं, म्हणून कीर्तनाला गेले, श्रवण करायला लागले. अंतर्बाह्य संघर्षाला तोंड देणारे चोखोबाराय होते. जगाकडूनही काही अत्याचार होतात, अन्याय होत होते आणि अंतःकरणापासून भगवत भक्तीही करावी असंही वाटत होतं. या संघर्षामध्ये चोखोबाराय आणि कीर्तन चालू असताना नामदेवराय भावावस्थेमध्ये गेलेले होते आणि पंढरी महात्म्य सांगत होते. पंढरी महात्म्यामध्ये पंढरीचा काय महिमा आहे, चंद्रभागा कशी श्रेष्ठ आहे, भक्त पुंडलिक कसा श्रेष्ठ आहे, असं वर्णन आलंय की जगामध्ये सहासष्ट अरब तीर्थ आहेत. वराह पुराणामध्ये वर्णन आहे, जगामध्ये सहासष्ट अरब तीर्थ आहेत. त्या सगळ्या तीर्थाचं दर्शन एका वेळेस व्हावं असं वाटत असेल तर चंद्रभागेचं दर्शन घ्यावं म्हणे. चंद्रभागेचं दर्शन घेतलं की जगातली विश्वातली सहासष्ट अरब तीर्थाचं दर्शन घेतल्यासारखं होतं. एवढी सामर्थ्यशालिनी आपली चंद्रभागा आहे. आणि तेच पंढरी महात्म्य वर्णन करणं सुरू होतं नामदेवरायांकडून. विविध विषय कीर्तनामध्ये येत होते. कठीण प्रसंगामध्ये प्रल्हादानं कशी भक्ती केली याचं वर्णनही नामदेवरायांकडून होत होतं. आणि अनेक संतांचे भक्तांचे दाखले देत नामदेवराय कीर्तनामध्ये पुढं पुढं जात होते. मध्ये मध्ये विठ्ठल नामस्मरण होत होतं. साधनेच्या अंतःकरणातून येणारं आणि ओठांवर येणारं ते नामस्मरण असल्यामुळे हृदयाचा भेद करत होतं, स्पर्श करत होतं हृदयाला. आणि चोखोबारायांना ते खूप आवडायला लागलं. ते नामस्मरण, ते कीर्तन, तो महिमा, भगवंताची भक्तवत्सलता खूप आवडायला लागलं. आणि मग जेव्हा कीर्तन संपलं, नामदेवराय निघाले. अनेक जण नामदेवरायांचं दर्शन घ्यायला लागले, तसेच चोखोबारायही आले. नामदेवरायांची दृष्टी पडली चोखोबारायांवर आणि अधिकार समजला. निर्मळ अंतःकरणाचे चोखोबाराय हे कळलं होतं नामदेवरायांना. चोखोबारायांनी दुरूनच नमस्कार केला आणि सांगितलं, आम्ही तुमच्या जवळ नाही येऊ शकत, म्हणून दुरूनच नमस्कार करतो, आमचा नमस्कार पदरामध्ये घ्यावा. नामदेवरायांनी ते ऐकलं आणि म्हणाले, अरे असल्या गोष्टी माझ्यासमोर करण्याची गरज नाही, तुम्ही माझ्या जवळ येऊ शकता. आणि चोखोबारायांना नामदेवरायांनी जवळ घेतलं. आणि तेव्हाच वारकरी संप्रदाय काय करू शकतो हे जगानं अनुभवलं, लक्षात घ्या.
जेव्हा चोखोबारायांसारखे महात्मे नामदेवरायांनी हृदयाशी लावले, अवघ्या जगानं संप्रदायाची थोरवी जाणली, लक्षात घ्या. आणि मग नामदेवरायांवर टीका टिप्पणी ही झाली असेल, पण काही क्रांती जर करायची असेल तर हे शब्द, हे घाव सोसावे लागतात महात्म्याला. नामदेवरायांनी सांगितलं, भक्ती करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. चोखोबारायांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले आणि त्यांनी विचारलं, आम्हाला देव भेटेल का? नामदेवराय म्हणाले, सगळ्यांना देव भेटू शकतो. ती विठू माऊली आहे, ती जगाची आई आहे, जगत जननी आहे, ती सगळ्यांना भेटू शकते. मग मी काय करावं जेणेकरून मला भगवंताची प्राप्ती होईल, असं चोखोबारायांनी विचारलं. तेव्हा नामदेवराय सांगायला लागले, अखंड माझ्या विठ्ठलाचं नाम घे म्हणे. मग विचारलं, कोणतं नाम घे? आत्ताच तुम्ही कीर्तनामध्ये सांगितलं, देवाचे अनेक अनेक नाम आहेत, हजार नावं आहेत, सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनाम, कोणतं नाव त्यातलं घेऊ? तेव्हा नामदेवराय बोलायला लागले, ज्या नामाचा मी स्वतः अनुभव घेतला, जे भवसागरातून तारणार आहे, अशा माझ्या भगवान पंढरीनाथाचं श्री विठ्ठल नाम तू घे. मग सांगितलं, मला कानामध्ये मंत्र द्याल का विठ्ठल नामाचा? जेव्हा भावपूर्ण अंतःकरणाने चोखोबरांनी ही प्रार्थना केली, नामदेवरायांचं हृदय गहिवरलं, मस्तकावर हात ठेवला आणि तिथंच दीक्षा दिली. सांगितलं, अखंड जप कर, श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल. आणि जेव्हा सद्गुरूकडून नाम मिळालं, चोखोबा राय त्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आनंदानं नाचायला लागले आणि गायला लागले, धन्य धन्य नामदेवा, केला उपकार जीवा. आज सोन्याचा दिवस आहे आणि मी धन्य झालो असं चोखोबा राय म्हणतात, कारण आज मला प्रत्यक्ष नामदेवराय सद्गुरु रूपामध्ये भेटले. आणि काय केलं सद्गुरु रूपामध्ये भेटून नामदेवरायांनी माझ्यासाठी? माझे मज दिले, माझे मज दिले, माझे मज दिले प्रेम सुख. जे माझंच होतं तेच मला दिलं. म्हणजे ज्या स्वरूपाला मी विसरलेलो होतो त्या स्वरूपाचं ज्ञान मला करून दिलं, मंत्र दिला. आणि मग चोखोबाराय अखंड विठुरायाच्या नामस्मरणामध्ये राहायला लागले आणि दिवसेंदिवस जीवनच बदलायला लागलं. लक्षात घ्या, नामाचा छंद लागला, अनावर वाचा झाली. झोपताना, उठताना, बसताना, खाताना, पिताना सतत सतत श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल असं नामस्मरण यायला लागलं. आणि एके दिवशी स्नान करून चोखोबाराय भीमा तीरावरून निघालेले होते.
सगळ्या पंढरपूरला रोज प्रदक्षिणा घालण्याची दिनचर्या चोखोबारायांची होती. आणि मग महाद्वारामध्ये येत असत आणि लोटांगण घालत असत. आजही चोखोबाराय नामदेवरायांच्या पायरीजवळ आहेत, बघा तुम्ही, तिथं आहे त्यांची समाधी. चोखोबारायांनी निश्चय केला, संकल्प केला, आपण मंदिरामध्ये जाऊ शकत नाही ना, आपण एवढी भक्ती करायची की भगवानच आपल्या घरामध्ये प्रगट झाला पाहिजे, एवढी भक्ती आपण करायची. आणि मग आणखी साधना तीव्र केली, अखंड देवाचा ध्यास लागला. साधना तीव्र होता होता एक दिवस असं झालं म्हणे, रात्रीच्या वेळी चोखोबाराय बसलेले आहेत पद्मासन घालून, शेजारी पत्नी बसलेली आहे. श्री विठ्ठल श्री विठ्ठल नामस्मरण चालू आहे. नामस्मरण रंगात आलं, देहभान विसरले दोघ जण. भगवंताला हृदयामध्ये साठवलेलं होतं, भावसमाधी लागलेली होती, दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहत होते. आणि तो सोन्याचा दिवस उगवला ज्या दिवशी पर्णकुटीमध्ये दिव्य असा प्रकाश बाहेर पडायला लागला आणि भगवान पंढरीनाथ चोखोबारायांच्या समोर प्रगटले. सुंदर पितांबर धारण केलेला आहे, तुळशीची माळ भगवंतानी धारण केलेली आहे. मग भगवंतानी दर्शन दिल्याबरोबर कृतकृत्य झाले. आणि सगळ्यात पहिल्यांदा भगवंताचं दर्शन झाल्यावर आठवण आली ती नामदेवरायांची आठवण आली. पुन्हा शब्द निघाले मुखातून, धन्य धन्य नामदेवा, केला उपकार जीवा. धन्य झालो म्हणे मी नामदेवा, माझ्या सद्गुरूमुळे आज मला माझ्या भगवंताचं दर्शन झालेलं आहे. पुन्हा आनंदानं डोलायला लागले. आणि मग भगवंतांनी सांगितलं, चल म्हणे माझ्या बरोबर मंदिरामध्ये. चोखोबाराय दचकले, म्हणे देवा मंदिरात? भगवंतांनी सांगितलं, मी म्हणतोय ना चल. मग भगवंतानी अदृश्य रूपानं मंदिरात नेलं, अशी ही कथा महिपती महाराजांनी वर्णन केलेली आहे. आणि चोखोबारायांनी आपलं सगळं जीवन भगवान पंढरीनाथाला समर्पित केलं. नामदेवरायांच्या मार्गदर्शनानं भगवंताचं प्रत्यक्ष दर्शन हजारो वेळा चोखोबारायांनी केलं, लक्षात घ्या. अशीही चोखोबारायांच्या जीवनामध्ये कथा येते की एकदा अमृताला रोग झाला, म्हणजे अमृत खराब झालं, स्वर्गातलं नासलं ते अमृत. आणि मग इंद्रानं विचार केला त्या अमृताला शुद्ध करायचंय, म्हणून इंद्र पंढरपूरला आला. पंढरपूरला आल्यानंतर नामदेवराय आणि चोखोबाराय भगवंताला घेऊन चोखोबारायांच्या घरीच होते. इंद्रानं पहिल्यांदा मंदिरामध्ये प्रवेश केला, रुक्मिणी मातेला विचारलं भगवान कुठे आहेत? रुक्मिणी मातेनं सांगितलं चोखोबारायांकडे भोजनासाठी गेलेले आहेत.
मग इंद्राने विचार केला, आपलं काम आहे तिथं जाणं भाग आहे, म्हणून चोखोबारायांच्या पर्णकुटीसमोर इंद्र प्रगटला. इंद्र कोण आहे? स्वर्गाचा अधिपती आहे. तो तिथं प्रगटला आणि प्रगटल्यानंतर भगवान बाहेर येण्याची वाट बघायला लागला. आत जायला संकोच वाटायला लागला, कारण अहंकारी आहे म्हणून संकोच वाटायला लागला. मग जेवण वगैरे झाल्यानंतर परमात्मा पंढरीनाथ जेव्हा बाहेर आले, इंद्रानं सांगितलं, देवा स्वर्गातलं अमृत खराब झालंय म्हणे, याकरता त्या अमृताला शुद्ध करायचंय, तुम्ही स्पर्श करा म्हणजे अमृत शुद्ध होईल. भगवंताला चोखोबारायांचा अधिकार जगाला दाखवायचा होता, म्हणून भगवंतानी विचारलं, कुठे ते अमृत? इंद्रानं अमृत समोर ठेवलं, भगवंतानी त्याला स्पर्श केला, पण अमृत शुद्ध झालं नाही. मग इंद्राने विचारलं, देवा तुमच्या स्पर्शानंही अमृत शुद्ध होत नाही, मी काय करू? तेव्हा भगवान बोलायला लागले, माझ्या चोखोबाचा स्पर्श या अमृताला होऊ दे, अमृत शुद्ध होईल म्हणे. इंद्राला ते खरं वाटलं नाही, तरी सुद्धा भगवंतांनी आज्ञा दिली आहे म्हणून चोखोबारायांकडे इंद्र आला, नमस्कार केला चोखोबारायांना आणि सांगितलं, या अमृताला स्पर्श करा. अमृताला स्पर्श करण्याची आज्ञा भगवंतांनी दिलेली आहे हे चोखोबारायांनी ओळखलं आणि आपण आपल्या थरथरत्या हाताने त्या अमृताला स्पर्श केला. चोखोबारायांचा दिव्य स्पर्श अमृताला झाल्याबरोबर अमृत शुद्ध झालं आणि इंद्रानं ते दृश्य पाहिलं, चोखोबारायांच्या चरणावर साष्टांग दंडवत घातला. म्हणे, तुमच्यासारखे संत, श्रेष्ठ संत मी आजपर्यंत पाहिले नाही. आणि चोखोबाराय म्हणाले, हा माझा महिमा नाहीये, हा माझ्या सद्गुरूचा नामदेवरायांचा महिमा आहे. आणि नामदेवरायांच्या स्तुतीपर चोखोबारायांनी अनेक अभंग गायले, लक्षात घ्या. नामदेवरायांच्याच प्रसादानं परमात्मा पंढरीनाथ आपल्याला भेटलेले आहेत, ही चोखोबारायांची भावना आहे. न करी न करी आणिक साधन नामयाने खूण सांगितली. चोखोबाराय म्हणतात, मी इतर साधनांच्या भानगडीत पडत नाही, माझ्या गुरुदेवानं नामदेवरायांनी मला खूण सांगितलेली आहे. चोखा म्हणे माझा धन्य गुरुराव, माझे गुरुराव, माझे सद्गुरू नामदेव धन्य आहेत. दाखविला देव हृदयी माझ्या, ज्यांनी माझ्या हृदयातच मला माझ्या भगवंताचं दर्शन करून दिलं. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.